जसं मिलन सबवेचा गजदर बांधलाय, मग आमचा आमदार आणि आम्ही केलेले कामं स्वच्छ कशी? शिवडीत तुमचा आमदार, तिकडचं काम अर्धवट कसं? याचं उत्तर तुम्हालाच द्यावं लागेल. आणि मुळामध्ये तासी पंचवीस ते पन्नास एम एम एवढा पाऊस पडला तर त्याला वहन करण्याची क्षमता नाल्याची बांधणी तुम्ही केली आहे आणि कुलाब्यामधला पावसाचे आकडे तुमच्याकडे आहेत. एका तासात एकशे पंचवीसच्या दरम्यान एम एमचा पाऊस झाला आहे शहरामध्ये. अभ्यासाविना बोलणं आदित्यजी हे तुमच्या शाखेत बोला, मुंबईकरांसमोर नाही. जे बगल बच्चे चिंटे चिपटे येतात ना शाखेत, त्यांच्यासमोर काही बोललं तर चालेल, आमच्याशी बोलताना अभ्यासपूर्ण बोला.
आशिषजी, पण आता मुंबईमध्ये जो काही महानगरपालिकेचा कारभार आहे तो प्रशासनाच्या वतीने, राज्य सरकारच्या वतीने आखला जातोय. मग असं असताना आता या पहिल्या पावसात मुंबईची अशी अवस्था झालेली आहे, मेट्रो स्थानकांमध्ये पाणी घुसलेलं आहे, तर मग जबाबदार कोण आहे आता?
मुंबई महापालिकेला प्रश्न विचारलेच पाहिजे. खरं तर ते आदित्यजींनी विचारलंही नाही, ना नाल्यावर आले, ना रोडवर आले, ना बैठकीत आले, ना कधी प्रश्न बैठका लावल्या. उद्धवजी आणि आनंदजी थेम्स नदी आणि सीन नदीवर फिरत होते, मिठी नदीपर्यंत आलेच नाहीत. आम्ही रस्त्यावर होतो, मी होतो, एकनाथजी होते, भाजपचे आमदार होते आणि आम्ही प्रश्न विचारले आहेत, आम्ही पाठपुरावा केला आहे. ए आय नाले सफाईमध्ये वापरण्यासाठीचा आग्रह आम्ही धरला आहे. यातलं तुम्ही काय केलं आदित्यजी सांगा. आणि त्यावेळेला सुद्धा मी म्हटलं, नाले सफाईच्या माझ्या तिन्ही राऊंडवर आणि रस्ते पाहणीच्या तिन्ही राऊंडवर मी म्हटलंय की ए आयच्याच डेटा अनालिसिसमध्ये हे म्हटलंय जवळजवळ चौदाशे तोपर्यंत, नंतर आकडे वाढले असतील माहीत नाही, गाड्यांमधला निघालेला गाळ गाळ नव्हता. हे ए आय म्हणाले. हा प्रश्न आम्ही उपस्थित केलाय, पाठपुरावा आम्ही करतो आहोत, सजग जनप्रतिनिधी आम्ही आहोत. केवळ विघ्न आलं की टाळूवरचं लोणी खायला राजकीय फायद्याला फिरणारे आम्ही आदित्यजी नाही. आणि अजूनही माझा सवाल आहे, ठीक आहे तुम्ही फिरता, तुमचा अधिकार आहे, प्रश्न विचारताय तुमचा अधिकार आहे, पण तुम्ही प्रश्न सत्ताधारी राज्यातल्या लोकांना विचारताय, पण एकाही शब्दाने तुम्ही कंत्राटदारावर आदित्य ठाकरे बोट दाखवायला तयार नाही. कारण काय?
आम्ही प्रश्न विचारले, कंत्राटदार हा चोरी करतोय, कंत्राटदार शेपणभूमीवर घेऊन जाणारा गाळ गाळ नाही आहे, त्या कंत्राटदारावर दंडनी कारवाई करा, आम्ही मागण्या केल्या आहेत. आदित्य ठाकरे आज सुद्धा कंत्राटदाराविरुद्ध बोलायला तयार नाही. ही कुठली युती आहे कंत्राटदाराबरोबर? आदित्यजी मुंबईकरांना सांगा.
आशिषजी, तुम्ही नालेसफाईचा पाहणी दौरा केला त्यावेळेस तुम्ही देखील नालेसफाईच्या कामाबाबत असमाधान व्यक्त केलं होतं. जी माहिती आहे त्यानुसार आता पावसाळा तो सुरू झाला म्हणू शकतो आणि पन्नास टक्केच काम आतापर्यंत पूर्ण झालेलं आहे.
नाही, त्यातला आकडा मी बघितला तेव्हा पन्नास टक्के होता, आता किती झालाय मला नेमका माहीत नाही, पण काम असमाधानकारकच आहे. काही ठिकाणी कंत्राटदाराने बेजबाबदारपणे केलंय. तंत्रज्ञानाचं हे युग आहे, ए आयने तुम्हाला आकडे दिलेले आहेत. मुंबई महानगरपालिका आयुक्तांनी कारवाई त्या कंत्राटदारावर करावीच लागेल एक भाग, आणि दुसऱ्या बाजूने पर्यायी व्यवस्था उभी करायला लागेल. स्वतः एकनाथ शिंदेजींनी राऊंड घेतला, त्याही वेळेला सात जूनपर्यंत त्यांना आकडा आणि वेळ दिलेली आहे. एकाही मुंबईकराला त्रास होता कामा नये.
Zee चोवीस तास.